नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंबाच्या संदर्भातली माहिती देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तर मित्रांनो बघा, आपला समोर दिसतोय हा 1 एकरचा बगीचा आहे. तर या 1 एकरच्या बगीच्यापासून आपल्याला डाळिंबाचा आहे. तर किती उत्पादन निघालं, किती खर्च आला या संदर्भातली माहिती मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न आपल्याला करत आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, ही 400 झाडं आहेत आपली, जवळपास 1 एकराचा बाग आहे. काही झाडं मर रोगामुळे गेलेले आहे, तर 1 एकर आहे, 400 झाडं धरून चालायचे. तर मित्रांनो, या 400 झाडांचा आपला पहिला तोडा झालेला आहे आणि पहिल्या तोड्याला मित्रांनो जवळपास 400 कॅरेट निघलेला आहे, म्हणजे झाडाला कॅरेट निघलेला आहे. आणि मागं पण असा माल शिल्लक आहे थोडाफार बारीक लहान मोठा, बघू शकता. तर मित्रांनो, ही 400 झाडं गेल्या वर्षी पण असाच माल निघाला होता, पण चालू वर्षी पावसामुळे आणि बाजाराचे रेट कमी पडल्यामुळे थोडाफार नुकसान पण झालेले आहे. तर मित्रांनो, 400 रुपयांनी 400 झाडं आपण पहिल्या तोड्याची 400 कॅरेट निघले होते, म्हणजे झाडाला 1 कॅरेट निघलं. तर जवळपास मित्रांनो आपण तो 1700 रुपये पलटी माल दिला, म्हणजे 1700 रुपये पलटी कॅरेट असे 400 कॅरेट निघले. तर त्याचा तुम्ही मग 400 गुणिले 1700 त्याचा अंदाज लावू शकता, त्याचं गणित करू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला या 400 झाडापासून पहिल्या तोड्याला किती इन्कम भेटलं. आणि अजून गेलं मेलं तरी 100, 150, 200 कॅरेट माल सहज निघू शकतो ह्या झाडांच्या माध्यमातून. भरपूर अजून माल आहे मागं बघा, पहिल्या तोड्याला निघले, आता दुसरा तोडा 200 कॅरेटच्या आसपास निघायला पाहिजे, 150-200 कॅरेट माल निघायला पाहिजे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आणि जवळपास याला खर्च मित्रांनो 1 एकराला बागेला लाख 1.5 लाख रुपये खर्च सहज येतो. खतं औषधं जर म्हटलं तर मित्रांनो लाख 1.5 लाख रुपये खर्च सहज येतो.
कारण सेटिंगच्या काळामध्ये खूप फवारे वगैरे घ्यावा लागतात. पाऊस वगैरे जर जास्त जर असला तर मित्रांनो प्रॉब्लेम येतो, सेटिंग लवकर होत नाही. तर जवळपास मित्रांनो लाखभर रुपये जरी खर्च आपण धरला डाळिंबाला तर आपण गणित करू शकता नफा आपल्याला किती मिळू शकतो. तुम्हाला उघड गणित सांगितलेलं आहे मी. 400 रुपये 400 झाडां 400 कॅरेट आपला माल निघाला होता आणि 1700 रुपयाने पलटी दिला आहे, 1700 रुपयाला एक कॅरेट. तर मित्रांनो खर्च अर्च जाऊन आपल्याला चांगल्या प्रकारची दरवर्षी ही बाग परवडत आहे. म्हणजे एक एकरामध्ये साधारणपणे मित्रांनो टोटल सगळा खर्च वगैरे जाऊन चालू वर्षी 5 ते 6 पर्यंत आकडा जाऊ शकतो, कारण मार्केट ह्यावर्षी कमी भेटलेलं आहे. गेल्या वर्षी याच बागेचं 12 ते 13पर्यंत आकडा गेला होता आणि त्यावेळेस बाजार पण मित्रांनो खूप टाईट होते. 150 रुपये प्रति किलो भाव मिळाला होता. तसा ह्यावेळेस भाव खूप कमी मिळालेला आहे. काय झालं, सुरुवातीच्या काळामध्ये पाऊस नव्हता त्यावेळेस हाच बगीचा मित्रांनो 110 रुपये प्रति किलोने मागितला होता. पण नंतर 4-5 दिवसामध्येच भरपूर पाऊस चालू झाला आणि पाऊस झाल्यामुळं फळांवरती स्पॉट वगैरे आले, बुंदी वगैरे आली, टिपका आला आणि मित्रांनो मग व्यापाऱ्याने मालाला परत पडून मागायला सुरुवात केली. त्याच्यामुळे गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी निम्म्याने फरक झाला मित्रांनो, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी निम्म्यानी बागामध्ये तोटा झालेला आहे. गेल्या वर्षी मित्रांनो माल पण एवढाच निघाला होता, पण रेट जादा भेटला होता, त्याच्यामुळे जास्त पैसे झाले. यावर्षी मात्र तसं काही झालेलं नाही आहे. तर मित्रांनो साधारणपणे एक एकर बागाला 1-1.5 लाख रुपये खर्च सहज येऊ शकतो. बाग धरल्यापासून तर काढणीपर्यंत हा टोटल खर्च एवढा येऊ शकतो, कारण फवारे, खतं सगळं जर आपण मेंटेनन्स जुळवला तर एवढा खर्च येऊ शकतो. आणि चांगला जर बाजार भेटला तर मित्रांनो झाडांचे पैसे होतात, पण त्यामागे खर्च पण आहे, त्यामागे निसर्गावरती खूप अवलंबून आहे. तर मित्रांनो जवळपास 400 झाडांपासून 5 ते 6 लाख रुपये इन्कम चालू वर्षी मिळालेला आहे, सर्व सगळा टोटल खर्च जाऊन.
तर अशा पद्धतीने मित्रांनो एक एकराचा हा खर्च आहे. तर मित्रांनो माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि नवीन असेल चॅनलवरती तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि असाच सहकार्य असू द्या. तर ठीक आहे असो मित्रांनो, व्हिडिओ इथंच मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.